सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
बहात्तर वर्षीय महिलेच्या मणक्यावर यशस्वी शस्त्रक्रिया, डॉक्टर खंबाळकरांच्या प्रयत्न आणि अपघातानंतर दोन वर्षांनी पुन्हा चालली महिला. कोल्हापूर येथील बहात्तर वर्षीय महिलेला दुचाकीने ठोकरले. यामध्ये त्यांच्या मणक्यावर गंभीर दुखापत झाली. नातेवाईकांनी त्यांना सांगली कोल्हापूर येथील खाजगी रुग्णालयात दाखल करून उपचार करण्यात आले. त्यांच्या मणक्यात फ्रॅक्चर झाल्याने महिलेस चालता येत नव्हतं आणि सरळ झोपूही शकत नव्हत्या. दोन वर्ष अनेक हॉस्पिटलमध्ये उपचार घेऊनही फरक नव्हता. यावर नातेवाईकांनी सावंतपूर वसाहत येथील डॉक्टर खंबाळकर यांच्याशी संपर्क साधून अकाताई जाधव यांना खंबाळकर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. येथे डॉक्टर शौर्यशील खंबाळकर यांनी त्यांच्यावर अहोरात्र उपचार करून या रुग्णाला पुन्हा स्वतःच्या पायावर चालायला लावले. डॉक्टरांच्या रूपात देवदूत भेटल्याचं अकाताई जाधव यांनी सांगितले.
आता दोन तीन वर्षे काहीच त्रास नव्हता, मी काम करून खात होते.
बर, हां.
आणि असं शेणाच्या पाट्या रस्त्याच्या पलीकडे ग- मळा आहे ना अलीकडे घर आहे.
हं.
पाट्या टाकल्या तरी बी काही झालं नाही. एवढ्या एवढ्या लेंड्या होत्या. ही जी दोन पोरं आली ती पाटीला थकली, ती मी डांबरीवर पडली. आता पडून हां पडून झाली दोन तीन वर्ष.
बर, म्हणजे ऍक्सिडेंट झाला तेव्हा.
तेव्हा एक सरी काढली, जरा फॉल्ट आलाय फॉल्ट आलाय फॉल्ट आलाय अशीच म्हणत होते.
बर, हां.
तरी बी दावलं, शोक घेतला, हे एवढी औषधं घेतली, आमच्या ताकद चालायची नाही म्हणताना आम्ही इकडं आलो.
बर, अ, त्रास काय काय होतो तुम्हाला?
आणि अशा मुंग्याच यायच्या वर मुंग्या यायच्या म्हणजे कसल्या यायच्या म्हणजे माटना त्यात बसायचेच.
बर.
जरा जरा जर काकाला वैरण घेऊ दे, खांद्यावर मोठभर वैरण घेऊ दे, काहीतरी गवात हे असं घेतलं, असं खाली बसायचं, कवा टाकीन आणि बशीन, पाय वर खाली वर खाली माशावाने तर म्हणणार, मासा कसा पाण्यातनं बाहेर पडतो तसं.
म्हणजे तीन वर्ष झालं त्रास होतो.
हो, होय होत होता.
बरं, ठीक आहे.
हम्म.
मग नंतर आता ऑपरे बर.
ह्या वर्षात लय झाला. हम्म, दोन वर्ष काही लय झाला नाही.
सरळ सोप सप्पई झोपल्यानंतर पण त्रास होत होता?
होय, झोपायच येत नव्हतं, झोपायच येत नव्हतं.
बर. बर. मग आता ऑपरेशन केल्यानंतर आता काय काय त्रास कमी झालाय तुमचा?
हम्म. अं, काय आलाय, सगळाच कमी आलाय. मी काल ह्या अंगावर झाले, ह्या अंगावर झाले, पण काल ड्रेसिंग केल्यापासून जरा जास्त दुखायला लागलं.
बर. आता पहिल्यापेक्षा नव्वद टक्के दुखणं कमी आहे का?
होय, हाय हाय.
आता फक्त मणक्याच्या बाजूला दुखतंय का?
हां हां, ऑपरेशन केलंय तिथं दुखतं या, आणि जराशा पायातनं वेदना येते त्या दोन्ही बी चालायला लागल्या.
बर. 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 आता चालू शकताय तुम्ही निवांत.
हां.
ऑपरेशनच्या नंतर किती दिवसानंतर चालायला लागला तुम्ही?
आता दुसऱ्या दिवशी चालल्या, दुसऱ्या दिवशी चालल्या, तिसऱ्या दिवशी चालले नाही.
बर,
रात्री तर चार हेलपाट घातलं तिथनं तिथं इथनं.
काही सुद्धा प्रॉब्लेम नाही.
नाही, चांगलं झालं.
ओके, चालेल, ठीक.
दाबून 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 ड्रेसिंग केलं तिने चांगलं, बघितलं काय घाण आहे का, तरी बी काय नाही, चांगलं.
ओके.
कौलापूर येथील अक्काताई जाधव वय बहात्तर यांचा दोन वर्षापूर्वी अपघात होऊन मणका फ्रॅक्चर झाल्याने सरळ झोपू शकत नव्हत्या, चालता येत नव्हतं. मणक्याच्या हाडाचा बाजूच्या नसावर दबाव होता, तो दबाव ऑपरेशनद्वारे काढून टाकला. यामुळे पेशंट दुसऱ्या दिवशीपासून चालू लागल्याची माहिती सांगताना डॉक्टर शौर्यशील खंबाळकर म्हणाले,
नमस्ते, मी doctor Shauryasheel Khambalkar, M B B S M S orthopaedics. माझ्याकडं एक दहा दिवस अगोदर एक पेशंट आला, बहात्तर वय होतं, अक्काताई जाधव, कौलापूरचे राहणारे. तिची हिस्ट्री अशी होती की दोन वर्ष पाठीमागे ती मणक्यावरती ॲक्सिडेंट होऊन पडली. त्याच्यानंतर तिला त्रास चालू झाला. म्हणजे त्रास म्हणजे नक्की काय की कमरेत दुखून पूर्ण डाव्या पायाला रग लागत होती आणि एवढी त्रा त्रास होत होता, एवढा त्रास होत होता की ह्या एक वर्षात ती सरळ झोपू पण शकत नव्हती किंवा थोडं चाललं की थोडंसं बसावं लागायचं, एवढा तिला त्रास, मणक्याचा त्रास चालू झाला. मग तिनं दोन तीन ठिकाणी दाखवलं पण त्यांचा काही फरक पडला नाही. मग ती जेव्हा माझ्याकडे दहा दिवस अगोदर आली तेव्हा मी तेव्हा त्यांचा एम आर I scan बघितले, तेव्हा तिच्या मणक्यात पहिल्या मणक्यातला फ्रॅक्चर होऊन ती नसवरती दबाव देत होतं. मग आम्ही ॲनालिसिस केलं आणि मग आम्ही त्यांना सांगितलं की ह्याला सगळ्यात उत्तम पर्याय म्हणजे मणक्याचं ऑपरेशन करणं. मग ते पहिल्यांदा घाबरले. मग हे घाबरले का मी विचार केला. त्यानंतर मला समजलं की लोकांमध्ये गैरसमज भरपूर आहेत की मणक्याचं ऑपरेशन केल्यानंतर बेडवरतीच झोपून राहावं लागतं, पालथंच झोपून राहावं लागतं तीन महिन्यांसाठी, पेशंट कधी चालू शकत नाही, कायम पेशंटची सेवा करावी लागते. हा, मग मी त्यांना समजून सांगितलं की हे ऑपरेशन आता टेक्निकल दृष्ट्या आता जास्त चांगलं झालेलं आहे आणि त्याचे रिपोर्ट्स म्हणजे आपण त्याच्यानंतर आपण रिपोर्ट्स पण खूप चांगले आहेत. मग आम्ही ऑपरेशनचा निर्णय घेतला. पेशंट माझ्याशी सहमत झाला. पेशंट सहमत झाल्यानंतर आम्ही त्या पेशंटचं ऑपरेशन केलं आणि जो मणक्यातला फ्रॅक्चर होऊन नसवरती दबाव दिला होता तो सगळा आपण दबाव पूर्ण काढला, त्याला डिकम्प्रेशन म्हणायचं. टोटल सहा स्क्रूज टाकले. सहा स्क्रूज केल्यानंतर मणक्याचा पूर्ण दबाव गेला आणि पेशंटचं दुसऱ्या दिवशीपासून पेशंट चालायला लागला. असं आता पूर्ण पेशंटला आराम आहे आणि पेशंट निवांत चालतोय. पेशंट पहिल्यांदा थोडंही सरळ झोपू शकत नव्हता, एवढं त्याचं पेशंटला त्रास होत होता. आता पेशंटला काहीच त्रास नाही आहे, पेशंट निवांत चालतोय आणि ह्याला रेस्टची वगैरे काही सुद्धा गरज लागलेली नाही.
स्क्रूज टाकल्यामुळे पेशंटला दुसऱ्या दिवशीपासून निवांत चालू शकतोय, फिरू शकतोय, काही अडचण नाही, काही नाही.
अशा प्रकारे डॉक्टर शौर्यशील खंबाळकर यांच्या प्रयत्नातून दोन वर्षांनी अपघात पीडित वृद्ध महिला रुग्ण पुन्हा चालू लागली. डॉक्टर शौर्यशील खंबाळकर यांनी इतक्या वयस्कर महिलेच्या मणक्यावर शस्त्रक्रिया करून त्यांना पुन्हा चालण्यासाठी केलेले प्रयत्न, दाखवलेले शौर्य निश्चितच कौतुकास्पद आहे.